नमस्कार शेतकरी मित्रांनो, उन्हाळी भुईमुग आणि उन्हाळी तीळ सन दोन हजार पंचवीस अंतर्गत शंभर टक्के अनुदानावर प्रमाणित बियाणे वितरणाकरिता अर्ज करण्याचे आवाहन केंद्र शासनाकडून आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून अंतर्गत अर्ज भरण्याचे फॉर्म चालवले आहे चालू झालेले आहेत. तर त्या फॉर्मविषयी आणि शंभर टक्के अनुदानावर तेलबिया म्हणजेच भुईमुग आणि उन्हाळी तीळ तिळाचे बी कसं आपण घेऊ शकतो शंभर टक्के अनुदानावर, याविषयी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही जर शेतकरी असाल तर Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला लवकरात लवकर Krish Talk या चॅनलवर भेटून जाईल. तर आपण पाहूया की खाद्यतेलांच्या आयातीवर भारताचे अवलंबित्व कमी करण्यासाठी आणि जे शेतकऱ्यांसाठी जे केंद्र सरकारने जे योजना आणलेली आहे की उन्हाळी हंगाम दोन हजार पंचवीसकरिता भुईमुग पिकासाठी हेक्टरी दीडशे किलो रक्कम एकशे चौदा रुपये किलो, शेंगा तिळासाठी दोन पॉईंट पाच किलो रक्कम एकशे सत्त्याण्णव रुपये किलो प्रमाणित बियाणे केंद्र शासनाने निवड केलेल्या जिल्ह्यांना शंभर टक्के अनुदानावर वितरित करण्यात येणार आहे. आणि यामध्ये पिकाचे शंभर टक्के अनुदानावर प्रमाणित बियाणेचा लाभ नाशिक, धुळे, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर व अकोला या जिल्ह्यातील म्हणजेच नऊ शेत जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभ होऊ शकतो भुईमुग पिकाचा शंभर टक्के अनुदानावर जर ज्यांना तेलबिया बियाणे घ्यायचं असेल तर. तसेच तीळ पिकाचे शंभर टक्के अनुदानावर प्रमाणित बियाणेचा लाभ जळगाव, बीड, लातूर, बुलढाणा असे चार जिल्हे निवडलेले आहेत. तर अशा भुईमुगासाठी नऊ जिल्हे आणि तीळ पिकासाठी चार जिल्हे हे शासनाने निवडलेले आहेत. तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी यासाठी प्रति लाभार्थी किमान पॉईंट वीस हेक्टर व कमाल हेक्टर एक हेक्टर मर्यादित लाभ देय आहे. आणि शासकीय बियाणे पुरवठादार संस्थाचा भुईमुगासाठी वीस किलो व किंवा तीस किलो तसेच शा तिळासाठी पाचशे ग्रॅम किंवा एक किलो याप्रमाणे पॅकिंग साईज आहे. शेतकऱ्यांना आवाहन आहे की तुम्ही लवकरात लवकर जे लवकर फॉर्म भरतील Mahadbt dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर फॉर्मवर लॉग इन करून तुम्हाला शंभर टक्के तेलबिया अनुदानावरचा फॉर्म भरायचा आहे आणि त्यासाठी पा प्रात्यक्षिकेसुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि शंभर टक्के अनुदानावर प्रमाणित बियाणे वितरण या घटकासाठी अर्ज सादर करण्यासाठी ॲग्रीस्टॅकवर नोंदणी तुम्हाला बंधनकारक राहील शेतकरी मित्रांनो. तर जर जर तुम्ही आज ॲग्रीस्टॅकवर नोंदणी केली नसाल तर लवकरात लवकर करून घ्या. आणि लाभार्थी निवड लक्षांकाच्या अधीन राहून प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम पा प्राधान्य एफ सी एफ एस या तत्वावर करण्यात येणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर प्रथम अर्ज करायचा आहे आणि त्यामुळे या घटकासाठी जास्तीत जास्त इच्छुक शेतकरी बांधवांनी अर्ज करावेत आणि लाभ घ्यावा असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात सांगायचं झाले असेल, जर तुम्ही जर भुईमुग पिकाचे पीक लागवड करणार असाल आणि तुम्ही जर नाशिक, धुळे, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर व अकोला या जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुम्ही लवकरात लवकर भुईमुग पिक पिकासाठी Mahadbt वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरायचा आहे. आणि जर तुम्ही जर मित्रांनो बीड, जळगाव, लातूर, बुलढाणा या जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला तिळासाठी लवकरात लवकर कसं शंभर टक्के अनुदानावर बियाणे प्राप्त होईल त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर Mahadbt या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर अशी ही अपडेट होती मित्रांनो. दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.